Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण बघत असतो नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तेही अगदी सोप्या भाषेत, म्हणजेच आपल्या मातृभाषेत. तर फ्रेंड्स, असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या मराठी चॅनलला. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे 26 जानेवारी विषयी भाषण. अगदी 10 ओळींचे हे सुंदर असे भाषण लगेच तोंडपाठ होईल, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. So let's start the video. 26 जानेवारी भाषण हे तुम्ही लिहूनही घेऊ शकतात. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रियल आहे. आज 26 जानेवारी. आपण आज भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. या दिवशी आपल्या शूर स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेल्या बलिदानाचे स्मरण केले जाते. मला भारतीय असल्याचा खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. तर फ्रेंड्स, असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी असे नवनवीन व्हिडिओ अपलोड करताच सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thanks for watching.